छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आमदार सुधीरदादा गाडगीळ जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सिद्धार्थ गाडगीळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयजयकार करण्यात आला. माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, सुब्राव तात्या मद्रासी, अतुल माने, उदय मुळे, सचिन बावडेकर, शीतल कर्वे, माधुरी वसगडेकर, गणपती साळुंखे, गौस पठाण, अक्षय पाटील, सुजित काटे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सांगलीतील शिवतीर्थ येथेही सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस सिद्धार्थ गाडगीळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. यावेळी लक्ष्मण नवलाई, सुब सुब्राव तात्या मद्रासी, अतुल माने, उदय मुळे, सचिन बावडेकर, शीतल कर्वे, गणपती साळुंखे, सुजित काटे आदी उपस्थित होते. Zee news Marathi.